हांगासर एका टिचरीन जस्ट फॉर सिली रिजना खातीर एका भुरग्याक एसॉल्ट केल्लो आसा, हाजेर तुमचें कितें म्हणणें आसा?
हें कशें आसा मरे, ह्या इन्सिडंटाचेर आमी भोग भोगलेले आसा विद्या प्रबोधिनीच्या वयर. तुमी पळयले आसतले, तुमी ते कवर केल्ले. ज्या 3 म्हयन्या पयलीं जो विशय जालो विद्या प्रबोधिनी, कशें भुरग्यांक हॅरेसमेंट केलें तुमी पळयल्ले. आमी सेवरल डिपार्टमेंटाचे कन्सर्न डिपार्टमेंट आसा पळय, कंप्लेन ह्युमन रायट्स म्हण, चायल्ड कमिशन म्हण, सीएमाक म्हण, एज्युकेशन डिपार्टमेंट, सगळ्यांक कंप्लेन करून कोण एक्शन घेवंक ना. तेन्ना अक्षरशः 350 भुरग्यांक तेणें रडयले, आमच्या भुरग्यांक हातीक धरून भायर घालपाचो प्रयत्न केला. तेन्नाच तर सीएमान हेजेर एक्शन घेतलेली न्हू, आयज इन्सिडंट घडचो नासलो. सीएमान स्वता आयज आपल्या तोंडान सांगलें आसा, ही तिसरी घडणूक गोंयान म्हणून. तेणी सांगता आसतना विचार करपाक जालो, आपूण मुख्यमंत्री आनी एज्युकेशन मिनिस्टर, ताका सांगता आसतना कळपाक जाय आपूण कितें उलयता तो. जेन्ना तूं सांगता स्वताहून तीन घडणूक, पयली घडणूक घडली तेन्नाच तर तुमी कारवाई केली टिचरीचेर किंवा शिक्षकीचेर, जाल्यार आयज ही घडणूक घडची नासली. दुसरो विशय, तेणी जे टिचरीन तिका अमानुशपणान मारहाण केल्या पळय न्हू, खरें म्हणशी जाल्यार आवयन बापायन खंय वचोन तिका खरें म्हणशी जाल्यार तेच पट्टेन तिका मारपाक जाय आसली. कित्याक ते पयल्या उपरांत आंगार कांटो उबो रावपाक जाता. कित्याक अशी मारहाण हांवें तरी कोणाक पळोवंक ना. अशें फक्त आमी आयकताले कितें आदी चोरांक बिरांक धरले की पुलिसांनी कोण क्रायम केल्या उपरांत थर्ड डिग्री जाल्यार अशें मारताले. त्या भुरग्याक पयल्या उपरांत दिसता थर्ड डिग्री दिल्ल्या भशेन. ज्या 9 वर्साचो भुरगो जेका कांयच खबर ना, असो तुमी पट्ट्यान तो जिवो मारपाचो प्रयत्न करप, खरें म्हणशात 302 एटेम्प्ट हेजेर लावपाक जाय टिचरीचेर, नाल्यार पॉस्को अंडरचेर हेंचे ऑफेन्स रजिस्टर करपाक जाय. हेंकां खंयच सोडूंक जायना. आयज जो एज्युकेशन मिनिस्टर जी उत्तरां दिता आनी मुख्य तेजे वयल्यान हे सिरियस आसा काय दिसना म्हाका. खरें म्हणजे घडणूक जाली 4 दिसां पयलीं, आजून एक्शन जावंक ना. हें तर हाय प्रोफायल मनशाचे कोणाच्या भुरग्याक हॅरेसमेंट केल्लो न्ही, त्यान ती पेरंट टिचरां भितर आसता आसली. ज्या भुरग्याक हेंच्यांनी मारला, टॉर्चर केला, ती बाबडी सांजे येवन जेवंक नासली भुरगीं फॅमिली ती. आनी म्हाका अशें कळोन चुकलां कितें सांग पळया, तेजी आवय खंय पॅरलायज जाल्ली आसा. तांकां हाय लागतली मरे. ज्या भाऊसाहेब बांदोडकरान गांव तेथे शाळा शिकेल ते टिकेल हो जो उपक्रम सुरू करून गांवा गांवान शाळा काडल्यो, ते कोणाक लागून? बहुजन समाजाची भुरगीं प्रत्येक जाण शिकची म्हणून. पण ती आयज शाळाची दुर्दशा तुमी पळयल्या कितें जाल्या ती. शाळाची दुर्दशा एके वाटेन, भुरगीं येवपाक तयार ना. ज्यो टिचरी भुरग्यांक तयार करून हाडूंक सोदता त्या टिचरींक एज्युकेशन डिपार्टमेंट ट्रान्सफर करता. जो कोण स्कुलांक आपल्या ऐपती प्रमाणे कितें दिवंक सोदता, युनिफॉर्म, बुकां, तांकां दिवंक सोदिना, स्वताय कितें करिना. आतां 6 म्हयन्या पयलीं शाळा बंद पडलेली आसा. म्हणजे शिक्षण खातें आमचें खंय तरी वयता हो सगळ्यात मोठो प्रश्न निर्माण जाल्लो आसा.
एज्युकेशन डायरेक्टरान म्हणलें की if the teacher is found guilty, then we will suspend it. हाजेर कितें म्हणटा?
अरे, गिल्टी न्हू, हांवें ताका व्हिडियो धाडला. आतां सुद्दां व्हिडियो एज्युकेशन शैलेश झिंगडे आतां सुद्दां स्वता व्हिडियो धाडला. जो इन्सिडंट जो विद्याप्रभून घडलेलो, जी हेडमिस्ट्रीस आसा पळय, ती भुरग्यांक खंय शाळेची ओडून काडटा पळय, ताका रिमांडर व्हिडियो धाडला मुद्दाम आनी ताका सांगलां, बाबा हेचेर एक्शन घेतलो तूं काय म्हणून. तो सिरियस ना रे बाबा.
ज्या आमी पयलें स्वता हांवें भोगला न्हू म्हाज्या भुरग्या बद्दल. आयज म्हाका चेडो म्हाका सकाळीं विचारतालो कित्याक सोशल media इतकी पावरफूल जाल्ली आतां, प्रत्येक भुरग्याच्या हातीन मोबायल आसता. तेणी तो व्हिडियो पळयलो मारहाणीचो, पप्पा आमच्या स्कुलान भुरग्यांक मारल्या काय आनी आमच्या स्कुलान न्हू म्हणून. कित्याक वायट दिसता, ते भुरगे भियाल्या, भुरग्याच्या मनार परिणाम जाल्लो आसा ल्हान ल्हान भुरग्यांच्या. कित्याक सोशल media आसल्या कारणान प्रत्येकाक मोबायलार इन्सिडंट कितें घडटा दिश्टी पडटा, तांकां दिसता कितें आपल्याच क्लासीन जाला काय काय म्हणून. अजिबात न्हू, निशेध करण्या सारकी गोश्ट तुका सांगता. त्या जाग्यार खंय खरो हांव आसलो न्हू जाल्यार त्या टिचरीचे चपलांनी तोंड फोडपाचो, सरळ सांगता हांव. आतांच्या भुरग्यांक कोण मारिना आनी ती कोण रे बाबा सांजेन जेवंक नासली फॅमिली मरे ती, पळया तेजी ऐपत मरे. मनशाची मरे एडवांटेज घेवं नाका, खरें सांगता अक्षरशः तुमकां हांव. त्या पेरंट्साच्या जाग्यार हांव आसलो न्हू चपलांनी तोंड फोडपाचो कसो, सरळ सांगता त्या टिचरीची. फुडें पोवचो नासलो कितें म्हाजेर मागीर तुमी केसी घाला कितेंय करा, कित्याक ज्या अमानूस प्रमाणे तेंच्यानी त्या भुरग्याक मारलेलो आसा पळय, कोणायकूय तेंची म्हणजे राग येतलो, तेज्या बद्दल कांयच दुमत ना.
खंय तरी
आयज पासून तेजेर कांयच कारवाई जावंक ना. हेजेर कितें राजकीय हात आसूं शकता अशें म्हणटा तुमी?
राजकीय हात न्हू, ती सांजे जेवंक नासली फॅमिली. तुका सांगलें न्हू, ते तर हाय प्रोफायल मनशाचो कोणाक भुरग्याक तर अशें पिक्चरीन कितें म्हटलेलें न्हू, इतक्यान त्यो टिचरी भितर आसपाच्यो, इतक्यान टिचर बिहायंड the bar आसता आसल्यो. अरे बाबा, जेन्ना तुका प्रूफ गावले, स्टेटमेंट गावले, तेच्या क्लासीनचे भुरगे जेन्ना सांगता, एज्युकेशन डायरेक्टर सांगता कितें म्हणून, 9 वर्साचो भुरगो जेन्ना सांगूंक शकता कितें म्हणून ताका मारहाण केलें आनी तो सांगूंक शकना जाल्यार आमचो आमी फेलियर म्हणटा तो. हेजो असो तेजो स्टेटमेंट ग्रांट दवरून खरें म्हणशात ताका एरेस्ट करपाक जाय दोगांयकूय टिचरी. कोणी तेणी केला कर्म पळय आनी दुसऱ्यान कोणी पळय तिका साबार प्रयत्न केला, तिकाय भितर घालपाक जावो. दुसरें कशें आसा, हांवें आयकलां त्या प्रमाणे मॅनेजमेंट खंय तेजे घरा कडेन गेले कॉम्प्रोमायज करपाक. एक्चुली मॅनेजमेंट सुद्दां तेंचे हें करपाक जाय, डिसमीस करपाक जाय न्यू मॅनेजमेंट. नाल्यार गव्हर्मेंट आपल्यान ताब्यान घेवपाक जाय शाळा, कित्याक शाळा आहा ती प्रायवेट न्हू, गव्हर्मेंट स्कूल, गव्हर्मेंटाक पावर आसा. खरें म्हणशी जाल्यार इतक्यान ती दोगांय टिचर एरेस्ट जावपाकूच जाय. ती कित्याक करिना सरकार, तांकां कित्याक साल्वार वयता तें म्हाका कांय खबर ना.
खंय तरी कावन्सिलिंगाचे जाय टिचऱ्यांक अशें तुमकां दिसता?
110% कावन्सिलींग जाय तें जाय. आनी टिचरीच्या पोस्टान घेता आसतना खरें तेंचो क्रिमिनल बॅकग्रावंड चॅक करचो पडटलो. आतां हांवें अशें पळोवंक ना बाबा कोण दादलो टिचर बसता पळय तिणें कोणाक मारहाण केल्ली. ही सगळी बायल, अरे तुमी कोणाची आवय आसा, कोणाची भयण आसा, कोणाची बायल आसा, विचार करा मरे. तुमच्याय पोटांच्यान भुरगीं जल्माक गेल्ली आसा, अशी तुमी भुरग्यांक तुमी स्वताच्या मारतली? तो विचार करा मरे. तुमी गोंयान पयलो आसा, सादें तुका उदाहरण सांगता. आतां असो एक प्रसंग येतलो जे बदलापुराक घडला पळय महाराष्ट्रान, एक भुरग्याचेर अलैंगीक अत्याचार जाले की शाळा फोडून उडयले. तशें येता कदाचित इन फ्युचर गोंयान जातलें मरे, तेन्ना सरकार जागो जातलो.
खंय तरी तो खंय तरी खंय दुसऱ्यांचो जाग भुरग्यांचे काडटा तुमकां दिसता?
मुख्यमंत्री स्वता मान्य करता आनी एज्युकेशन मिनिस्टर, होम मिनिस्टर तो स्वता आपल्या तोंडान सांगता कितें म्हणून हो खंयचो तरी राग तेच्या भुरग्यांनी काडलेलो आसता, तुका तर तें दिसता न्हू. पयलीं तांकां अरेस्ट करा मरे, घाल भितर, सस्पेंड कर, एक्चुअली टर्मिनेट करपाक जाय पोस्टा वयल्यान. एका बाबा इतकें इजी ना, हेंच्यांनी फक्त एडवांटेज घेता, तांकां खबर कांय जावपाचें ना. जेन्ना मुख्यमंत्र्यान सांगलें कितें सांगता, हो तिसरी घडणूक म्हणून, अरे सांगपाक तर तुका मात तरी मनाची नाल्यार कोणाची तरी हें तरी बाबा सांगता आसतना तिसरी घटना कशी कित्याक लागून घडली, कारण कितें आहा, तुमी एक्शन घेयना म्हणून जाली ती. तुमी तर एक्शन घेतली जाल्यार हो इन्सिडंट घडचो नासलो.
म्हणजे तुमी क्रायम करीत रावा, आमी तुमकां सोडीत रावता, अशी गजाल जाता ही.
ना, सोडीत अशें न्हू, खंय पळय तूं धरले सारको मारल्या सारको करता. हांव परत परत सांगता, गोंयान आतां क्रायम रेट खंय पावला तो पळय. हो विशय एक स्कुलाचो आतां हॉट विशय जालो, मिडियान काडलो म्हणून एक्शन जालें, नाल्यार कांयच जावचें नासलें. हें सगळें क्रेडीट हांव मिडियाक दिता, कित्याक तुमी बाबा मिडियांनी एक अवेरनेस केलें, सगळे व्हिडियो व्हायरल जाले, नाल्यार कांयच जावचें ना. तुका सांगता हांव, हांवें 15 दीस म्हयनोभर 350 पेरंट्सांक जेन्ना आमी मोर्चा हाडलो, स्कूल एजिटेशन केलें, स्कुला कंप्लेन, कांयच जावंक ना एक्शन. पळय मुद्दाम पळय तूं, तो सुद्दां व्हडलो विशय आसलो. आज पर्यंत कसलीच एक्शन जावंक ना विद्या प्रबोधिनीचेर, ते टिचराचेर, हेडमास्टराचेर कांयच जावंक ना. लेखी दिवन तक्रार जायना म्हणून विचार करा तुमी. म्हणजे ही कवच कुंडलां हांकां कोण दिता तो एक व्हडलो प्रश्न आसा न्हू. हें तुमकां परत सांगता, एक दीस अशी घडणूक गोंयांत जातली, टिचर मरे मार खातले पेरंट्सा कडल्यान, हें लक्षांत धरा तुमी. आं, कित्याक आतां चड जालें सहनशीलता मरे पेरंट्साची तुमी काबार करता. आतां तुमी हॅरेसमेंट कोणाक करता? बहुजन समाजाच्या स्पेशली भुरग्यांक, जी सांजेन जेवंक नासले फॅमिलीक तुमी अशें बेदमपणे मारहाण करता पळय. खरें म्हणशात जाल्यार तुमकां कंप्लेनी बी न्हू, पेरंट्सांनी एकठांय जावन ओडून काडून रस्त्यार तुमी मारूंक जाय, तेन्ना तांकां भंय कितें म्हणटा तो कळटलो.